नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा चार मेला पार पडलेली आहे आणि त्या परीक्षेचा आता तुम्ही बरेच व्हिडिओ बघितलेले असतील. exam कशी होती, पेपर कसा होता हे सर्वांना आता माहितीच झालेलं आहे. तरीसुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी सुद्धा सेंटरवर हजर होतो. माझा मुलगासुद्धा यावर्षी नीटची exam देणार होता, त्यामुळे मी सेंटरवर होतो. तर ज्यावेळेस विद्यार्थी सेंटरहून बाहेर आले तर विद्यार्थ्यांमध्ये असं जाणवलं की प्रत्येक विद्यार्थ्याला हा पेपर अवघड गेलेला आहे. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू घेतल्यानंतर असं कळालं की फिजिक्सचा पेपर हा खूप हार्ड होता, केमिस्ट्रीसुद्धा मॉडरेट टू हार्ड असा होता आणि बायोलॉजीसुद्धा थोडा लेंदी होता. अशा प्रकारचे तिन्ही विषय असे हार्ड आलेले होते. त्यामुळे स्कोअर काय राहील, आता विद्यार्थ्यांनी बरेच आपले स्कोअर काढलेले आहेत आणि यावर्षीचा कट ऑफ अंदाजे किती राहू शकतो याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपण जो एक्सपेक्टेड कट ऑफ देणार आहोत, आता या वर्षीची कंडिशन अशी आहे की बरेच मुलं असे घाबरलेले आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत मुलांचा स्कोअर खूप कमी आलेला आहे. यावर्षी जे मुलं मॉक टेस्ट देत होते, शेवटच्या तुमच्या ज्या टेस्ट असतील विद्यार्थ्यांच्या, त्याची जर तुलना आपण केली तर त्यामध्ये सुद्धा खूप असा डिफरन्स विद्यार्थ्यांचा आलेला आहे. तर असा एकंदरीत विचार करता कट ऑफ हा एक्सपेक्टेड किती राहू शकतो याबाबत आपण आता सविस्तर कॅटेगरी वाईज तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता काय झालेलं आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षीचा पेपर खूप हार्ड होता. मागच्या वर्षीच्या पेपरची लेव्हल इझी होती. आता मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले होते त्यामध्ये खूप डिफरन्स पडलेला आहे. आणि मी जो कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे यामध्ये आता तसं तर प्रेडिक्ट कोणीच करू शकत नाही, पण एक safe score आपला काय राहू शकतो या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. आणि मी जो तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे एक्स एक्सपेक्टेड, त्यामध्ये दहा दहा मार्क प्लस प्लस मायनस असू शकतात, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि तेवढाच कट ऑफ राहील असं कोणी सांगू शकत नाही, परंतु एक safe score आपला किती राहू शकतो. बरेच विद्यार्थी पालक भयभीत अवस्थेत आहेत. बऱ्याच पालकांची मी भेट घेतलेली आहे. माझ्या अनेक मित्रांचे मुलंसुद्धा यावर्षी होते, त्यांचासुद्धा रिव्ह्यू घेतलेला आहे. तर सर्व मुलांना पेपर अवघड गेलेला आहे. आता कसं असते, पेपर लेव्हलवर आपला कट ऑफ अवलंबून असतो.
आपण विद्यार्थ्यांच्या मार्क्सवर लक्ष केंद्रित न करता आपण काय करतो की बुवा दोन हजार तेवीसला एवढे गुण होते, दोन हजार चोवीसला एवढे गुण होते, मग पंचवीसला एवढे आले, त्याची तुलना आपण करायची नाही. आपलं सिलेक्शन हे ऑल इंडिया रँकवर होणार आहे. ऑल इंडिया रँक आणि त्यानंतर आपला एस एम एल. तर हे लक्षात घ्यायचं आहे आपण. दरवर्षी हे पेपर लेव्हलवर मार्क्स येतात आणि त्यावरती आपला ऑल इंडिया रँक येतो, त्यानुसार आपलं सिलेक्शन हे होत असतो. तर बघा, मी सर्व डाटा ॲनालिसिस करून मागील दहा वर्षाच्या अनु अनुभवानुसार तुम्हाला हा expected cut off देत आहे. हा कट ऑफ बघितल्यानंतर तुम्हाला हा कट ऑफ पटणार सुद्धा नाही, परंतु माझा हा अंदाज आहे. तुमचा काय अंदाज आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या मुलाला किंवा विद्यार्थी जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला यावर्षीच्या नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये किती मार्क्स आलेले आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, कारण इतर लोकांना सुद्धा माहिती होईल की काय किती स्कोअर मुलांचे आलेले आहेत. तर बघा, त्यानंतर तुम्हाला काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला व्हिडिओची लिंक दिलेली आहे की का कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला तयार ठेवायचे, त्याचा सुद्धा व्हिडिओ या अगोदर यापूर्वी मी बनवलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, आता आपण कट ऑफ बघूया किती येणार आहे एक्सपेक्टेड. तर कॅटेगरी वाईज सांगतो मी तुम्हाला. एस सी कॅटेगरीचा यावर्षी बघा, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोन्ही पण सांगतो. एस सी कॅटेगरी बघूया सुरुवातीला आपण. एस सी कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा चारशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा चारशे एक्केचाळीस पर्यंत. बघा, एस सीचा मी तुम्हाला सांगितला, गव्हर्नमेंटचा चारशे अठ्ठेचाळीस आणि प्रायव्हेट कॉलेजचा चारशे एक्केचाळीस पर्यंत कट ऑफ खाली येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे एस टी कॅटेगरी. तर एस टी कॅटेगरीचा यावर्षी नीट दोन हजार पंचवीसला गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ राहण्याची शक्यता आहे तीनशे एकवीस आणि प्रायव्हेट कॉलेजसाठी तीनशे नऊ, यामध्ये प्लस मायनस दहा होऊ शकते. अशा प्रकारचा एस टी कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा cut off हा पाचशे चार राहण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ मात्र चारशे चौऱ्याण्णव एवढा राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढच्या कॅटेगरी बघूया आपण, N T B. N T B कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा cut off हा चारशे ऐंशी राहण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा त्याच कॅटेगरीचा प्रायव्हेटचा म्हणजे एन टी बीचा चारशे बहात्तर एवढा राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे बघा N T C. N T C कॅटेगरीचा पाचशे बावीस गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहणार आहे, राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजचा एन टी सीचा पाचशे आठ एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्ही दहा प्लस मायनस धरू शकता. त्यानंतर ओबीसी कॅटेगरी बघूया आपण. ओबीसीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा पाचशे चाळीस राहण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा ओबीसी कॅटेगरीचा पाचशे सात एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे S E B C. S E B C कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंटसाठी रा पाचशे पस्तीस एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे आणि तोच म्हणजे एस ई बीचा एस ई बी सीचा प्रायव्हेट कॉलेजचा पाचशे पाच एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी डी. तर एन टी डीचा पाचशे एकोणचाळीसला गव्हर्नमेंटला विद्यार्थी लागण्याची शक्यता आहे एन टी डी कॅटेगरीचा आणि प्रायव्हेटसाठी पाचशे आठपर्यंत कट ऑफ खाली येण्याची शक्यता आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन कॅटेगरी जी सर्व विद्यार्थ्यांसाठी खुली असते. ओपन कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा पाचशे बेचाळीस राहण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेटचा पाचशे आठ एवढा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे ओपन कॅटेगरीचा. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा गव्हर्नमेंटचा काढलेला आहे मी, प्रायव्हेटला त्याला सीट नसते, तर ई डब्ल्यू एसचा पाचशे सोळा एवढा गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचा सर्व कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा कट ऑफ मागील दहा वर्षाचा अनुभव आणि यावर्षीचा राहिलेला पेपर, पेपरची लेव्हल आणि number of student number of student N T एने वेबसाईटवर दिलेला आहे, ते मी बघितलं नाही, पण तर एक मेसेज आला होता. तर यावर्षी जवळपास वीस लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. तर नंबर ऑफ कॅन्डिडेट्स आणि paper level, paper level एकदम हार्ड आहे, याबद्दल कुणाचंही दुमत नाही आहे, सर्व कोचिंगवाल्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघितलेला असेल. तर अशा पद्धतीचे पद्धतीचा यावर्षी कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर यामध्ये मी तुम्हाला कॅटेगरी वाईज ॲनालिसिस करून संपूर्ण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे. तुमचा safe score किती आहे तो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट नक्की करा आणि तुम्हाला जर आमची वैयक्तिक काउन्सिलिंग हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी रजिस्ट्रेशनची लिंक दिलेली आहे, त्यावर रजिस्ट्रेशन करून तुम्ही पेमेंट करा, त्यानंतर तुमची वैयक्तिक काउन्सिलिंग केल्या जाईल.
आणि तुम्हाला व्हॉट्सअप काउन्सिलिंगसुद्धा मोफत मिळेल. तर अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती नीट दोन हजार पंचवीसच्या बाबतीतली मी तुम्हाला आता परीक्षेच्या संदर्भात, कट ऑफच्या संदर्भात सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फे फेसबुक, व्हॉट्सअपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.